चला शाळेचे काम पुरे झाले, पहा गेले वाजून तीन टोले. सुटी झाली बाळास हर्ष होई, घरी जाण्याची त्यास होय घाई. फुले बागेतील हसत पुढे आली, थांब खेळाया बाळ त्या म्हणाली. हसून गाली त्याकडे बाळ पाही, म्हणे थांबाया मला वेळ नाही. वडावरची पाखरे ही म्हणाली, थांब बाळा का घाई तुला झाली. खेळ येथे रे हास नाच गाई, बाळ बदला छे मला वेळ नाही. तुम्हा संगे थांबलो खेळण्यास, वेळ होईल मज घरी जावयास. खासदारी असणार उभी ताई, खेळण्याची तिज सवे मला घाई. रोज आई पाहते किती वाट, घरी जाता मी थोपटी ते पाठ. एक पापा उचलून हसत घेई, आणि खाऊ हातात गोड देई. चला शाळेचे काम पुरे झाले, पहा गेले वाजून तीन टोले. सुटी झाली बाळास हर्ष होई, घरी जाण्याची त्यास होय घाई. घरी जाण्याची त्यास होय घाई.
हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, आठवणींच्या हिंदोळ्यावर या कार्यक्रमाचं आयोजन आपल्याला आपल्या संस्थेसाठी करायचं असेल तर अधिक माहितीसाठी मला कमेंट बॉक्समध्ये संपर्क साधू शकता. आपल्या अभिप्रायांची वाट बघते. नवीन कवितेसह पुन्हा भेटूया.